उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
काय चाललंय?
बस बस, चला या. बुकेमध्ये इथं नाही कोणी. बुकेमध्ये चला.
हो बाबा किरण.
शंभू, चला काढा बाबा.
पैलवान इकडे एकदा पैलवान पैलवान पैलवान.
अच्छा. अरे श्याम माझा जुना कार्यकर्ता आहे. पारुता बदलला होता, पारुता एकत्र पारुता.
सर्व लोक आता एकेकांना त्यांना पण गणेश भाऊ करा.
एक सकारात्मक वातावरण तुमच्यामुळे धुळे जिल्ह्यात कृषी विद्यापीठ मिळेल अशा प्रकारचं एक वातावरण पण तयार झालेलं आहे. त्यामुळे तुमचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा धुळ्यात कृषी विद्यापीठ व्हावं असा एकमुखी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांची मागे ठराव पण केला पत्रकार धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाने की ज्या ज्या वेळेला सगळे मंत्री येतील, मुख्यमंत्री येतील, त्यांच्याकडे आम्ही देखील पाठपुरावा करू आणि ही मागणीमध्ये पत्रकार बांधवांचे योगदान आहे. तर आपण दोन मिनटं विनंती असेल तर स्पष्टपणे.
नाही नाही मी बोललेलो आहे, मी भरपूर बोललेलो आहे. श्यामला बोलले, काय बोलायचं?
आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि
धन्यवाद धन्यवाद. हो, बसा ना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.